Yes sir.
नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या आहे अहमदपूर शहरातील थोडगा रोडवर बायपासवर उड्डाणपुलाच्या जवळ खाली इथं मी थांबलेला आहे. एका आगळ्या वेगळ्या बातमीसाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, थोडगा रोडला जे राष्ट्रीय महामार्गाचा उड्डाणपूल करण्यात आलेला आहे, या उड्डाणपुलाच्या बाजूला जे शेतकरी आहेत त्यांनी सोयाबीनचं पीक आपल्या शेतामध्ये घेतलेलं आहे. परंतु उड्डाणपुलाच्या ज्या स्ट्रीट लाईट आहेत, हायमॅक्स बसविलेल्या आहेत उजेडासाठी, त्या लाईटच्या प्रभावामुळं या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पेरलेलं जे सोयाबीन आहे ते सोयाबीन व्यवस्थितरित्या आलेलं नाही. जवळपास शंभर फुटापर्यंत या शेतकऱ्याच्या सोयाबीनच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या या सोयाबीनच्या पिकाला कुठल्याही पद्धतीची फळधारणा झालेली नाही. आपण बघणार आहोत प्रत्यक्षात या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन. हे बालाजी बोबडे यांचं शेत आहे. त्यांनी आपल्या शेतामध्ये सोयाबीनचं पीक घेतलेलं आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या या उड्डाण पुलाच्या वर ज्या स्ट्रीट लाईट बसवलेल्या आहेत त्या स्ट्रीट लाईटच्या प्रकाशामुळं या शेतकऱ्याच्या शेतात पेरलेल्या सोयाबीनला जवळपास शंभर फुटापर्यंत कुठलीही फळधारणा सोयाबीनला झालेली नाही. त्यामुळे या शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे.
असं उपड उपडून.
परंतु शंभर फुटाच्या अंतराच्या नंतर या शेतकऱ्यांनी एकाच जातीचे जे प्लॉटमध्ये त्याच्या बी पेरलेलं आहे त्या सोयाबीनला मात्र शंभर फुटाच्या पुढे गेल्यानंतर आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात सोयाबीनला शेंगा लागलेल्या आहेत. हे बघा, त्या सोयाबीनला चांगल्या पद्धतीची फळधारणा झालेली आहे. परंतु पुढल्या त्या शंभर फुटामध्ये मात्र एकही शेंग सोयाबीनच्या पिकाला लागलेली नाही. हे सर्व नुकसान या राष्ट्रीय महामार्गाच्या उड्डाणपुलावर ज्या स्ट्रीट लाईट बसवलेल्या आहेत त्याच्या प्रकाशामुळं झालेलं आहे असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. या शेतकऱ्याच्या नुकसानीला जबाबदार कोण आणि त्या शेतकऱ्याची काय भूमिका आहे हे आपण माझ्यासोबत शेतकरी बालाजी बोबडे आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण. बोबडे, तुमचं डी डी एम न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. काय सांगणार या तुमच्या सोयाबीनच्या नुकसानीबद्दल?
धन्यवाद साहेब. अ, आम्ही सोयाबीनची पेरणी केलेली आहे जून अठराला. <clears throat> सहाशे बारा या जातीची वराठी पेरलेली आहे आणि जो आमच्या शेतातून उड अ, राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्ट गेलेला आहे आणि थोडगा रोड ब्रिज ब्रिज जे झालेला आहे तिथं ब्रिज ब्रिजच्या बाजूला माझी शेती आहे आणि त्या तिथं आम्ही सहाशे बारा जातीचं सोयाबीन पेरलेलं आहे आणि ज्या जिथं लाईटचं फोकस लावलेलं आहे पुलावर, एक तोंड इकडं लावलेलं आहे आणि एक तोंड हायवेवर लावलेलं आहे. त्या इकडं शेतकऱ्याच्या शेताकडं तोंड करून जे लाईट जे लावलेले आहे त्याच्यामुळं त्याच्या प्रकाशित किरणामुळं जवळजवळ शंभर ते दीडशे फूट अंतर काही मा मा फळधारणा झाली नाही आणि पुढं शंभर फुटाच्या पुढं फळधारणा चांगली झालेली आहे. त्यामुळे ह्याला जबाबदार कोण, राष्ट्रीय मार्ग का प्रशासन, हे आम्हाला शेतकऱ्याला न्याय देण्यात यावा.
अगदी बरोबर आहे शेतकरी बालाजी बोबडे यांचं की शेतकऱ्याचं हे शंभर फुटामधलं जे नुकसान झालेलं आहे ते राष्ट्रीय महामार्गाच्या स्ट्रीट लाईटमुळं झालेलं आहे असं त्या शेतकऱ्याचं म्हणणं असलं तरी एकूण या तात्या पेट्रोल पंप ते एल आय सी बायपासपर्यंत, मरसुनीच्या बायपासपर्यंतच्या शेतकऱ्याचं दोन्ही बाजूनं जे शंभर फुटाचं नुकसान शेतकऱ्याच्या सोयाबीन पिकाचं झालेलं आहे त्याला जबाबदार कोण आणि खरंच हे नुकसान स्ट्रीट लाईटमुळे झालं असेल तर राष्ट्रीय महामार्गाकडून याची नुकसान भरपाई संबंधित शेतकऱ्याला मिळाली पाहिजे अशी त्या शेतकऱ्याची मागणी असून त्यांनी तसे अशाचं निवेदन संबंधितांना दिल्याची माहिती आमच्या डी डी एम न्यूज चॅनलला दिलेली आहे. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा D D M news channel. धन्यवाद. हां हां
त्याचा भाजीपाला त्याला फुलंच येणार हां, असंच फुलं यायला तर गळून चालले.
आई
भाजीपाला आहे त्याचा, शेवगा आहे, टमाटा आहे.
हां हां हां.
हां, शेतकऱ्याचा बसापणा वंजळ वंजळभर दे म्हणत पसाभर देतो सुपात शेतकरी.